भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त खादगुरकरांचं यात्रेचं जुनं पारंपरिक मैदान या ठिकाणी संपन्न झालं. जवळजवळ दोनशे वीस बैलगाडी मालकांनी या बैलगाडी शर्यतीमध्ये सहभाग घेतला. प्रथमतः बैलगाडी मालकांचं, चालकांचं, प्रेक्षकांचं आणि व्यावसायिकांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ खादगुण ग्रामस्थ आणि यात्रा कमिटी खादगुण यांच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल. जवळजवळ दोनशे वीस बैलगाडी मालकांनी सहभाग केला आणि या ठिकाणी फायनलचा या ठिकाणी निकाल घोषित केला जातो. जो पंचांनी निकाल आणून दिला तो या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या भैरवनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य मैदानातील सहाव्या नंबरचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न जन्मा फ्रेंड्स क्लब त्रिदेव फडतरे वेलगुण या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. राजेंद्र फडतरे वेलगुण राहुल विठ्ठल कापले कोडोली सातारा यांचा हिंद केसरी सोन्या पळाला आणि त्या जोडीला भैरवनाथ प्रसन्न जलवा फॅन्स क्लब यांचा मारी पळाला. हे आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या भव्य दिव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावली गाडी शिवांश पप्पू साठे अपसिंगे या गाडीचा पाचवा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. शिवांश पप्पू सेठ अपसिंगे आणि सानवी अमोल जाधव अपसिंगेकरांचा बलबा पळाला आणि त्याच्या वेळेला सरपंच नारायण शिंदे जाकरगावकरांचा माणिक पळाला. हे आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी. भैरवनाथ यात्रेनिमित्त खादगुरकरांचा भव्य देव मैदान आणि या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावली गाडी बोया पैलवान सातारा या गाडीचा चौथा क्रमांकाला सुनील पाटील आदई पदळे आदई यांचा हिंद केसरी पिंट्या आणि शुभ्रा सायनाथ भारती सुधाकर पाली यांचा बुलेट पळाला. या आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून धावली गाडी जयवान प्रसन्न निरावागात निलेश भोसले या गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. धनंजय ढेकणे निलेश भोसले निरावागजकरांचा व्हाईट गोल्ड वादळ पळाला आणि त्याच्यावर तात्यासाहेब पहलवान गिरवीकरांचा भोंडा सोन्या पळाला. हे आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी. आणि दोन गाड्यामध्ये आटली आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक एक वरून झाली गाडी सार्थक पहलवान आवारवाडी या गाडीचा दुसरा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. अनिल काळे बुडाले आवारवाडी यांचा बादल पळाला आणि त्याच्या वेळेला हर्षराज भोसले वाघेरेकरांचा सर्जा पळाला. हे आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी. आणि आजच्या भैरवनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य खादगुणकरांचं मैदान आणि या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावली गाडी सेवागिरी प्रसन्न आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव या गाडीचा पहिल्या क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगावकरांचा ब्लॅक टायगर शंभू पळाला आणि त्याच्या ज्ञानेश्वर मोहिते विघ्नहर्ता कंस्ट्रक्शन महादेवनगर यांचा सरदार चोवीस चव्वेचाळीस पळाला. हे आजच्या भव्य दिव्य खादगुणकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाने रोख रक्कम एकाहत्तर हजार रुपयाचे मानकरी. विजेत्या बैलगाडी मालकांच्या चालकांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आणि सहर्ष स्वागत.